नमस्कार, Vatsgulma Liveच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. साधारणतः कोविडच्या अगोदर आपण वाशिम जिल्ह्यातील उन्हाळी रानमेवा यावर एक वृत्त प्रकाशित केलं होतं. त्यामध्ये शिरपुटी येथील जुन्या शेकडो वर्षी आमराया आपण दाखवल्या होत्या आणि अलीकडील काही दिवसामध्ये आमखेडा या गावातील आमराया, कलमी आमराया आपण दाखवल्या होत्या. आणि पुन्हा एकदा आज मी त्याच नवीन माहितीसह सज्ज आहे. केकत उमरा या गावातील महत्त्वाची आमराई. आता इथं आल्यावर पहिल्यांदा मला एक भास झाला की मी नेमका विदर्भात आहे की कोकणात आहे, कारण त्याचं असं की वाशिम शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे टेम्परेचर आहे किंबहुना 40-42च्या पार आहे. इथं आल्यावर टेम्परेचर अगदी ऊन आहे, 35पर्यंत टेम्परेचर मला जाणवलं. त्याचं कारण आहे या परिसरात असलेली ही संपूर्ण हिरवळ. आणि कोकण मी याला का म्हणतोय, तर इथं नारळ, आंबा, फणस, सुपारी, काजू याचे झाडं सापडलेले आहेत. आणि साधारणतः शेकडो वर्षापूर्वी या गावात येथील पूर्वजांनी लावलेल्या आमराया आजही त्याच डोलात विविध आंब्यांना बहर देत आहेत. रासायनिक आंबा किती जरी आपण खात असलो, मार्केटमध्ये उपलब्ध असला तरी देखील त्या रासायनिक आंब्याला गावरान आंब्याची चव नाही. त्यासाठीच या आंब्यावर आम्ही हे कृत्य करतोय. वाट काका माझ्यासोबत आहेत, या आमराईचे ते मालक. नमस्कार काकाजी.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल या आमराईबद्दल? किती वर्ष झालेत?
या आंब्याले जवळपास म्हणजे आमच्या आजोबापासून इथं 100 वर्षाच्या पेक्षा जास्त झालेली.
किती झाडं आहेत बरं?
हे झाडं जवळजवळ 30 ते 35 झाडं येतं.
आता 100 वर्षापासून मग हे झाडं
काही याच्यात काही नवीन येतं, यातले काही जुने पडून गेलेले येतं, वयानं जास्त हे झाल्यामुळं, काही त्याले म्हणजे उधळी लागल्यामुळं. पण नवीन बरेच येतं आता तयार केले आम्ही काही.
नैसर्गिक ते समजा काही करपून गेले, काही जळून गेले.
हो, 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 काही हवेनं पडून गेले, पण याच्यात नवीन बरेचसे म्हणजे तयार केले आम्ही.
काय काय नाव आहेत बरं गावरान आंब्याची काका?
गावरान आंब्याचे याच्यात हो, याच्यात म्हणजे खाऱ्या, नारळ्या, चन्नातला बाण.
त्याची विशेषता पण सांगा. खाऱ्या, खाऱ्या का बरं हा?
हा, त्याचा म्हणजे आचारसाठी काम.
आचारसाठी.
हा.
नारळ्या?
नारळ्या म्हणजे ते नारळासारखं ते मोठं फळ आहे.
नारळासारखं मोठं.
हा, मोठं फळ आहे.
म्हणजे खाऱ्यासाठी की मग पिकवण्यासाठी?
नाही, ते पिकवण्यासाठी.
आणि दुसरा?
आणि एक चन्नातला बांड आहे, त्याचा म्हणजे चन्नासारखा सुगंध येते.
चंदनासारखा सुगंध.
हा, आणि पिवळा बांड जे आहे तर त्याचा म्हणजे कलरच पिवळा आहे त्या आंब्याचा.
खोबऱ्या आहे का खोबऱ्या?
खोबऱ्या नाही, दोडी म्हणून हे एक.
दोडीची काय विशेषता आहे?
दोडीची विशेषता म्हणजे सर्व आंब्यापैकी नंबर 1 वर आहे ते खायला, नामांकित आंबा आहे.
बरोबर.
हो.
मग हे दरवर्षी आंबे येतात का, भरतात का?
हो, दरवर्षी. म्हणजे यावर्षी आता काही आले नाही तर काही पुढच्या वर्षी येतील, काही यावर्षी आले ते पुढच्या वर्षी येणार नाहीत.
मग हे तुम्ही घरगुतीच वापरता की बाहेर देखील विकता मार्केटमध्ये?
नाही, हे मार्केटमध्ये आम्हाला जायचंच काम नाही. आमच्या गावातूनच सर्व आमच्या घरूनच घेऊन जातात लोक. 100 ते 120, 110, काही 70-80 रुपये किलो प्रमाणे.
कारण की या आमरायामुळं नाती जोपासली जातात. उन्हाळ्यात साधारणतः आपण रसाळ्याचं आयोजन करतो, तर रसाळीसाठी टोपलं, दोन टोपले आंबे आपण सहज एकमेकांना वाटप देतो.
मित्रमंडळी मित्रमंडळीले आम्ही ते रसाळी म्हणून वाटप करतो.
तीच परंपरा, हा, बरं, अजून कोणकोणते नावं सांगा जरा.
आणखी याच्यात म्हणजे पांढरे आहे, साखरी गोटी आहे, कापरे आहे, शेंद्रे आहे, गोले आहे, मुसळे आहे.
गोल्यावर कसा असतो?
तो गोल फळ आहे, याचं नाव गोले आहे.
हे गोले आहे का?
नाही, हा दुसराच आहे. आणि एक भोपळे आहे, म्हणजे भोपळ्या म्हणजे कसा तो म्हणजे की थोडा आमखर आहे जास्त, म्हणून त्याचं नाव भोपळ्या ठेवले. आसरातला बांड म्हणून हे सनकाडे आहे, बेले आहे, गोटी आहे, शेंदाडे आहे, असे बरेच नाव, केळे आहे.
2 मिनिटाच्या या इंटरव्ह्यूमध्ये काकांनी जवळपास 20 ते 25 आंब्याचे आपल्याला नावं सांगितली. हे गावरान आंबे त्याच्या चवीवरून नावं ठरतात. ते खोबरे आंबा हा खोबऱ्यासारखा लागतो, म्हणजे तो कच्चा देखील खाल्ला तरी आंबट लागत नाही, अशी त्याची चव असते.
ते शेंदाडे आंबट लागत नाही, त्याचं नाव शेंदाडे, शेंदाडासारखा लागते.
शेंदाड्या. नक्कीच. तर अजून देखील दादा माझ्यासोबत आहेत. बरेच लोक समजा भावकी भावकीवरून एखादा आंबा असला शेतात तर तोडतात ते, पण 35 आंबे तुम्ही 100 वर्षापासून जतन केले, कसं काय शक्य झालं?
ते कसं, आम्ही आमच्या आजोबा पंजोबापासून, पंजोबा तर आम्ही बघितलेले नाही, आजोबापासून सर्वात पहिले म्हणजे आजोबानं हे राखण केलं, जे आम्हाला आंबे गावरानी जे भेटत आहे, तर ते आजोबाची कृपा आहे आमच्या, मेन म्हणजे <laughs> आजोबाची आणि वडिलाची. आणि हे तिघं भाऊ असताना माझे वडील आणि दोन काका यांनी पूर्ण यांना लेकरासारखं म्हणजे आमच्यासारखं जोपासलं, म्हणून आज आम्ही <laughs> इथं हे आमराई वगैरे आम्ही रानमेवा खात आहोत.
नक्कीच.
हो, नक्की.
म्हणजे आंब्यासह मी जसं तुम्हाला पहिल्यांदा बोललो की सुपारी, फणस, काजू हे देखील झाडं,
हो, जांभूळ आहे, अजून सीताफळ आहे, रामफळ आहे, नारळ आहे.
अजून पूर्ण <laughs> म्हणजे एकदम इथं आलं की इथून निघाच वाटत नाही. आणि असंच नाही, गावातले लोक पण आता उन्हाळ्यामध्ये कोणाच्या घरी, गरिबाच्या घरी पत्राचं टीन वगैरे असते किंवा कूलर नसते त्यांच्या इथं किंवा नाही, हो, इथं येऊन आराम करतात.
झोपतात, आराम करतात. बघा ना आता.
भरपूर जण आराम करतात इथं येऊन.
जवळपास एक
आणि थंडगार. आणि आम्ही आमच्या घरी स्वतः कूलर जरी असलं तरी आम्ही इथं येऊन आराम करत असतो.
इथला जो विसावा असतो दुपारचा,
हो, विसावा जो निसर्गाचा विसावा आहे त्याला तोड नाही.
त्याला तोड नाही. कूलर एसी सगळं फेल.
हो, कूलर एसी सर्व फेल आहे.
तर पूर्वजांची ही पुण्याई म्हणून आज रोजी ह्या आमराया आपल्याला इथे दिसतात. गोपाल भाऊ आहेत माझ्यासोबत धोंगडे, त्यांनीच मला ॲक्च्युली या आमराईची माहिती दिली. तर आपण या सगळ्याचं समजा हे केलेलं एक प्रोटेक्शन केलं, काय सांगाल मग? अजून तोड झाली का सगळी?
नाही, अजून बाकी आहे. आज आलेत उतारे. त्याच्यानंतर मला 3-4 वर्षे हे पाटील काका आहेत.
35 आंबे समजा तुम्हाला तोडायचे आहेत, किती वेळ लागते पूर्ण?
तरी 4-5 दिवस लागतील.
काही नुकसान वगैरे यावर्षी?
नुकसान होते, लय झाले. आणि कमीत कमी मागच्या वारवदनात 5 ते 6 क्विंटल आंबे पडले. डबल ज्याच्यातनी 2 क्विंटल ते पडले, त्याचं नुकसानच झालं आमचं.
ठीक आहे. तर यावर्षी वादळी वाऱ्यामुळे, अवकाळी पावसामुळे पाहू शकता तुम्ही खाली जेवढे काही आंबे तोडले त्यापेक्षा जास्त आंबे पडलेले आहेत, करपलेले आहेत हवेमुळे. आणि म्हणजेच काय 50% त्यांनी तोडलेत, 50% त्याचं नुकसान देखील झालेलं आहे वातावरणामुळे. विशेष बाब म्हणजे 100 वर्षानंतर अजूनही या आमराई आपल्याला केकत उमरा या गावामध्ये पाहायला मिळतात, ज्या इतरत्र कुठेही आपल्याला आढळत नाहीत. आढळतात मात्र त्या अलीकडे लावलेल्या, अलीकडे विकसित केल्या, ज्याचं कलमीकरण केलेलं असतं. मात्र या शेकडो वर्षापूर्वी यांच्या पूर्वजांनी लावलेल्या आमराया आजतागायत शाबूत आहेत आणि यांची ही दुसरी, तिसरी, चौथी पिढी त्या आंब्याची चव चाखत आहे. जर तुम्हाला आंबे हवे असतील तर तुम्ही केकत उमरा या गावाला व्हिजिट देऊ शकता वाट्यांच्याकडे. मोजक्या दिवसासाठी ती उपलब्ध असतात, कारण की स्टॉक म्हणजे साठा कमी असल्यामुळे याला प्रचंड अशी मागणी असते गावरान आंब्याला. म्हणून तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे येऊ देखील शकता या पुढील काही दिवसांमध्ये. हा व्हिडिओ, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. असेच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. व्हिडिओ जर्नालिस्ट विकी डोंगरेसह वत्सगुल्म लाईव्हसाठी राम धनगर, केकत उमरा, वाशिम.